नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या विविध पदांच्या सरळ सेवा जाहिराती प्रसिद्ध होत असताना एकीकडे काही जाहिराती प्रोसेसमध्ये आहेत तर काही विभागाची आकृतीबंध प्रोसेसमध्ये आहेत. मग आपल्याला आकृतीबंध कोणत्या विभागाचा प्रोसेसमध्ये आहे तो एकदा आपण बघून घेऊया, कारण जेणेकरून आपल्याला एक अंदाज येतो आहे की नजीकच्या काळामध्ये या विभागाची जाहिरात येऊ शकते आणि जाहिरात रिक्त पदांची भरती करण्यासाठी येणार आहे, तर त्याची चाहूल आपल्याला ती आकृतीबंधापासून लागते. म्हणून आपण आज पाहूया या सेशनमध्ये कोणत्या विभागाचा आकृतीबंध या ठिकाणी प्रोसेसमध्ये आहे, तयार करण्याच्या कामाला लागलेले आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला मिळालेली माहिती ही सहकार विभागाचा आकृतीबंध, महाराष्ट्र शासनाच्या सहकार विभागाचा आकृतीबंध तयार करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. रिक्त पदांचा तपशील हा त्या विभागाला खालील डिपार्टमेंटमध्ये खालील जे काही ऑफिसेस आहेत त्या ऑफिसला त्या ठिकाणी वरच्या वरिष्ठ विभागाकडून मागवण्यात आलेला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सहकार विभाग म्हटलं की आपल्या पुढे महाराष्ट्राचा सहकार विभाग डोळ्यापुढे उभा राहतो. बघा, सहकार विभागात सहकार विभाग उभा करण्यापाठीमागे खूप महत्त्वाचं योगदान महाराष्ट्राचं आहे आणि या सहकार विभागामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं भरती होण्याचं स्वप्न या ठिकाणी असेल अशा विद्यार्थ्यांना तर ही एक सुवर्ण संधी आहे. आणि आकृतीबंध तयार होतोय, बघा आकृतीबंध तयार होत आहे आणि जाहिरात लवकर प्रसिद्ध होणार आहे, म्हणूनच आजचं सेशन या ठिकाणी मी घेत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्या अगोदर तुम्हाला सांगतो, धर्मदाय विभागाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, सरळ सेवेनी जाहिरात आहे आणि क्लास 2 ची पदे या ठिकाणी आहेत, त्यानंतर क्लास 3 ची पण आहेत. सरळ सेवेनी पदभरती ही तुरळक होते आणि क्लास 2 ची जाहिरात सुद्धा, क्लास 2 ची पदे त्या जाहिरातीमध्ये आहेत. त्याकरता तुम्हाला इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आम्ही धर्मदाय आयुक्त भरती सरळ सेवा जी भरती आहे त्याच्याकरता ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे आणि TCS ही परीक्षा TCS घेणार आहे आणि त्यामुळे ही TCSच्या बेसवरती त्या पॅटर्नवरती आपण ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी तयार केलेली आहे. तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅच आपण आपल्यासमोर घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, फक्त 999 रुपयामध्ये ही बॅच आपल्याला आहे. त्याच्यामध्ये 1 वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि अनलिमिटेड वॉच टाइम असलेली ही बॅच आहे. तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली रेकॉर्ड झालेली बॅच तुम्हाला त्या ठिकाणी 100+ टेस्ट आणि PDF online स्वरूपात तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहेत. त्याच्यामध्ये बघा, जो काही ह्या धर्मदाय आयुक्तालय भरतीचा जो काही सिलेबस आहे त्याच सिलेबसवरती मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक क्षमता चाचणी याच्यावरती ही बॅच ऑनलाईन रेकॉर्डेड आहे, 999 रुपयामध्ये आपण देऊ केलेली आहे. त्याकरता इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप त्या ठिकाणी डाउनलोड करा, त्याच्यामध्ये ही बॅच तुम्हाला परचेस करण्यासाठी उपलब्ध आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, मूळ मुद्द्याकडे जाऊया. जो काही सहकार विभागाचा आकृतीबंध आहे तो सहकार आयुक्त व निबंध सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांचं कार्यालय पुण्याला आहे आणि त्या कार्यालयामार्फत या ठिकाणी एक परिपत्रक काढलेलं आहे. ते परिपत्रक कोणत्या विषयाला धरून आहे बघा, सहकार व पणन वस्त्र उद्योग विभागाच्या आकृतीबंधाबाबत हे परिपत्रक आहे. काय विषय, संदर्भ काय आहे, शासन पत्र क्रमांक जो काय आहे तो 29 ऑगस्ट 2025चा त्या निर्णयानुसार बघा आहे आणि विषयाला अनुसरून खाली त्याची माहिती दिलेली आहे. उपरोक्त विषयासंदर्भ शासन पत्राची प्रत सोबत जोडलेली आहे. सदर पत्रात नमूद मुद्दा क्रमांक 5, मुद्दा क्रमांक 5 मध्ये 6 महिन्यापेक्षा जास्त कालावधीतील रिक्त पदांच्या माहितीची मागणी केलेली आहे. सदर माहितीच्या अनुषंगाने आपल्या अधीनस्थ कार्यालयातील 6 महिन्यापेक्षा जास्त कालावधीसाठी रिक्त असलेल्या पदांची माहिती या नमुन्यात सादर करायची आहे. कशासाठी करायची बघा, विभागातील मंजूर पदांपैकी 6 महिन्यांपेक्षा अधिक कालावधीसाठी रिक्त असलेल्या पदांची माहिती, मग त्याच्यामध्ये सर्व गट अ, गट ब, त्यानंतर बघा गट क आणि गट ड ची एकूण पदांची सर्व माहिती या ठिकाणी फॉर्मॅट दिलेला आहे आणि ही माहिती शासनास सादर करायची असल्याने सदरची माहिती तसेच हार्ड कॉपीमध्ये या कार्यालयाच्या मेलवरती 2 दिवसात सादर करायची असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. पत्र आहे बघा 4 सप्टेंबरचं, 6 सप्टेंबरला ही माहिती त्या ठिकाणी गेलेली आहे. आणि बघा उपनिबंधक जे काय आहेत, जे काय अधिकारी आहेत ते 2 दिवसात त्यानंतर त्या ठिकाणी माहिती सादर झाली की लगेच आकृतीबंधासाठी ही माहिती घेतली की आकृतीबंध तयार करून राज्य शासनाला सादर करतील. राज्य शासनाला सादर केल्यानंतर मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर वित्त विभागाकडे जाईल, वित्त विभागाकडून सामान्य प्रशासकाकडून परत या ठिकाणी या सहकार विभागाला येईल आणि सहकार विभाग त्या ठिकाणी रिक्त पदांची जाहिरात प्रसिद्ध करेल. ठीक आहे, आपल्याला आशा आहे की लवकरात लवकर या ठिकाणी सहकार विभागाची जाहिरात यायला पाहिजेत आणि जेणेकरून आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी जे काय अभ्यास करतात, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात अशा विद्यार्थ्यांसाठी सरळ सेवेची जाहिरात म्हणा किंवा त्या विभागाची रिक्त पदांची जाहिरात या ठिकाणी येवो आणि आपल्याला एक आनंदाची गोड बातमी लवकरात लवकर मिळो अशी मी सहकार विभागाकडून अपेक्षा करतो, जेणेकरून आपल्या विद्यार्थी वर्गाला एक दिलासादायक मिळेल आणि रिक्त पदांची भरती या ठिकाणी होईल, आपल्या बांधवांना शासकीय नोकरी या ठिकाणी मिळेल. बघा त्यानंतर मित्रांनो, ही नजीकच्या काळामध्ये येऊ घातलेली जी काही तलाठी भरती आहे त्या तलाठी भरती करता आपण इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच ही 1 वर्षाच्या व्हॅलिडिटी करता आपण देत आहोत. 999 रुपये फी आणि अनलिमिटेड वॉच टाइम या ठिकाणी दिलेला आहे. इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणी तलाठी पद भरतीची जी काय बॅच आहे ती परचेस करा आणि अभ्यासाला लागा. मित्रांनो, सरळ सेवेच्या जाहिरात यायला सुरुवात झालेली आहे आणि त्याकरता आपल्याला निवड यादीमध्ये नाव येण्यासाठी आपल्याला आवश्यक जे आहे तो आपला अभ्यास, आपलं कष्ट, परिश्रम आणि त्याकरता आमची जोड, आमची जोड घ्या, क्लासची जोड घ्या आणि आपला अभ्यास अजून सुकर बनवा. तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी थांबतो आणि भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये. तुर्तास धन्यवाद.